डॉक्टर बाबूराव फकीरा पवार चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव साळ या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत क्रीडा स्पर्धा पार पडल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फित कापून श्रीफळ फोडून मैदान पूजन करण्यात आले त्यानंतर प्रतिमा पूजन दीप आणि मशाल प्रज्वलित करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला या क्रीडा स्पर्धेत विद्यार्थ्यांसाठी अनेक क्रीडा प्रकारातील खेळ घेण्यात आले यासोबत पालकांच्याही विविध स्पर्धा घेण्यात आल्या त्यानंतर प्रमुख पाहुणे आणि पालकांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला क्रीडा स्पर्धा यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रताप बाबुराव पवार तसेच सचिव डॉ वैशाली पवार यांनी विशेष परिश्रम घेतले यावेळी संस्थेच्या वतीने शाळेचे सर्व शिक्षक शिक्षिकेतर कर्मचारी यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुलमध्ये सामाजिक धार्मिक यांसह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले या तीन दिवस चालणाऱ्या स्पर्धेच्या सांगत्या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून चंतनू पाटील डॉक्टर अभय मुंजाळ अरुण न्याहरकर डॉक्टर श्रीकांत आवारे मनीषा आवारे रवींद्र गोरडे मयूर पडसरकर शिवाजी शिंदे उपस्थित होते